Hi, good morning.
Good morning sir.
Good, very good. आज आपण खूप चांगलं मजेशीर असं टॉपिक शिकणार आहोत, जे शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये हमखास असे प्रश्न येतात, बुद्धिमत्ता. या बुद्धिमत्तेचे प्रश्न आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम पहिला प्रश्न आहे, वाक्य वाचून घ्या. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात हा वाक्य काय आहे? प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात सुख दुःखाचे क्षण नेहमीच येत असतात. या वाक्याच्या सुरुवातीपासून पाचव्या शब्दाच्या डावीकडील तिसऱ्या शब्दाच्या उजवीकडील चौथा शब्द कोणता? डोकं घुमलं काय?
हो सर.
तर असे प्रश्न सोडवण्यासाठी आता याला पर्याय आहे. नंबर 1 पर्याय एक, 2 प्रत्येक, 3 नेहमीच आणि चौथा क्षण. तर अशा प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला एक रीत वापरायची. ती रीत अशी आहे, जशास तसं वाक्य लिहून टाकायचं. काय करायचं?
जशास तसं वाक्य लिहून टाकायचं.
जशास तसं वाक्य लिहिलं, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात सुख दुःखाचे क्षण नेहमीच येत असतात. याला काय करायचं? नंबरिंग देऊन द्यायचं. काय द्यायचं? नंबरिंग. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. जेवढे वाक्यामध्ये जेवढे शब्द आहेत तेवढे आपण शब्द नंबरिंग देऊ शकतो. ठीक आहे. तर मग बघा, आता आपण हे करून पाहू. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात सुख दुःखाचे क्षण नेहमीच असतात. या वाक्याच्या सुरुवातीपासून पाचवा. आता या वाक्याच्या सुरुवातीपासून पाचवा, सुरुवातीपासून पाचवा. बघा, पाचवा शब्द कोणता आहे?
क्षण.
क्षण. पाचव्या शब्दाच्या डावीकडील म्हणते. पाचव्या शब्दाच्या डावीकडील, डावीकडे जायचं आहे आपल्याला. मग डावीकडील तिसऱ्या शब्दाच्या, डावीकडील तिसऱ्या शब्दापर्यंत यायचं आहे आपल्याला. डावीकडील तिसरा शब्द कोणता असेल? 1, 2, 3. हे इथं आहे. डावीकडील तिसऱ्या शब्दाच्या उजवीकडील चौथा शब्द, उजवीकडील. आता याच्या पुन्हा उजवीकडे आपल्याला जायचं आहे. आता याच्या उजवीकडील चौथा शब्द. आता पुन्हा जाऊ उजवीकडे. 1, 2, 3, 4. आता हे चार कोणता? चार काय आहे? कोणता आहे? नेहमीच. म्हणून पर्यायामध्ये नेहमीच आहे का?
हो.
यस. म्हणून नेहमीच हे काय आहे याचं उत्तर आहे. समजलं का?
हो सर.
समजेल, करता येईल ना?
हो सर.
Very good. आता दुसरं उदाहरण बघूया आपण. हे दुसरं उदाहरण. वाक्य वाचा बरं, सामूहिक वाचा, जोरात वाचा.
प्रणाली एक गोष्ट मांजर घेऊन घरात आली, पण थोड्याच काळात तो पाळीव जीव सर्वांचा लाडका
झाला. साधं सिंपल वाक्य आहे. प्रणाली, प्रणाली एक मुलगी असेल, हो की नाही? प्रणाली एक गोंडस मांजर घेऊन घरात आली व थोड्याच काळात तो पाळीव जीव सर्वांचा लाडका झाला. सिंपल आहे वाक्य. आणि विचारलंय काय? या वाक्यात तीन अक्षरे असलेले किती शब्द आहेत? किती अक्षरे असलेले?
तीन.
तीन अक्षरे असलेले किती शब्द आहेत? आपल्याला याच्यामध्ये शोधायचं आहे, हो की नाही? शोधा म्हणजे सापडेल. शोधल्यावरच आपल्याला सापडेल. सापडेल की नाही?
हो सर.
चला, आपण शोधूया याच्यामध्ये किती अक्षरे असतील. याला पर्याय दिलेले आहेत 7, 8, 9 आणि 10. चला, आपण प्रत्यक्ष इथे शोधून पाहूया. ठीक आहे. तीन अक्षरी प्रणाली.
एक,
एक, दोन,
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
10. म्हणजेच पर्याय क्रमांक
10.
चौथा आणि उत्तर आहे 10. बुद्धिमत्तेचं छान आहे ना?
हो सर.
हा, मग कसं मास्तर म्हणील तसं. तर आपण या ठिकाणी हे दोन उदाहरण पाहिलं. दुसऱ्या तासिकेमध्ये पुन्हा आपण असेच काही प्रश्न सोडवूया. ठीक आहे?
हो सर.
समजले का?
हो सर.